हॅलो सख्यांनो, आज आपण पुडाची करंजी करणार आहोत. त्यासाठी पीठ मळताना एक अर्धी वाटी तूप घ्यायचं पिठामध्ये टाकायला. मोहन म्हणजे पिठाचं मोहन पिठामध्ये टाकायला, जास्त नाही घालायचं नाहीतर मग. तर हे आता मी मैदा घेतलेला आहे आणि आमच्या जुन्या पद्धतीप्रमाणे मी हा रवा पाण्यात भिजत टाकला आहे. अर्धा किलो बारीक रवा, सॉरी अर्धा किलो मैदा आणि 0 नंबरचा एक पाऊण वाटी रवा असं मी घेतलेलं आहे. आणि आता हे पीठ आपण गोल करून त्यामध्ये मीठ टाकूया, थोडं मीठ टाकूया. हा रवा मी एक अर्धा तास अगोदरच भिजवून ठेवला. आता मी मोहन टाकून ते मळून घेते. भिजवलेला रवा अर्धा तास भिजवला होता, कापून एक वाटी घेतला आणि अर्धा किलो मैदा. आणि हे आता मी मोहन ठेवलं आहे, तर मोहन घालूया. आता आपण करंजीचं सारण तयार करूया. त्यासाठी पीठ सगळ्यांना मळून ठेवलं आहे, कारण ते भिजलं पाहिजे ना छानसं. आता हा रवा आपण तुपात परतून घेऊया. 2 वाटी रवा घेतलाय. 1 चमचा तूप टाकायचं, बारीक गॅसवर करून घेतला तो. बघा सगळ्यांनो, सारणामध्ये हे ड्रायफ्रूट्स घालायचे, खसखस अर्धी वाटी, नंतर साखर मी मिक्सरला लावून पिठी साखर बनवून घेते, म्हणजे ती लवकर मिक्स होते आणि थोडी चव बरी येते. आपण हा आता रवा भाजून घेऊया. त्यामध्ये खोबरं पण भाजायचं आहे ते झाल्यावर, आणि सुकं खोबरं एक 200 ते 250 ग्राम सुकं खोबरं सारणामध्ये.
थोडंसं आणखी अर्धा चमचा तूप थोडंसं टाकू शकता. हॅलो सगळ्यांना, आता आपण खोबरं भाजून घेऊया आणि ड्रायफ्रूट. खोबरं आणि ड्रायफ्रूट भाजून घेऊया आणि मग त्या भाजलेल्या रव्यामध्ये एक 200 ते 250 ग्राम खोबरं घ्यायचं आहे सारणाला, जास्त नाही भाजायचं, थोडंसं. आता हे आपलं खोबरं असं भाजत आलंय, जास्त मग लाल होतं ना, काळं होतं, करपतं, तसं नाही करायचं. हे सगळं मिक्स करून घ्यायचं तळून आणि मग करंज्या बनवते. पीठ मळून भिजत ठेवले, 1 तास 1.5 तास तरी ठेवायचं स्पेअरला, म्हणजे ते सॉफ्ट होतं एकदम. थोडासा रवा असतो घातलेला, थोडासा घालायचा, एक अर्धी वाटी, मोठी असेल तर कापून एक वाटी घाला, बस होते.
खोबरं थोडं बऱ्यापैकी भाजायचं, कारण नंतर मग करंज्या राहिल्या तर खवट वास येतो ना त्याला, म्हणून. ड्रायफ्रूट भाजून घेऊया. ड्रायफ्रूटमध्ये खसखस, हे असे आपले ड्रायफ्रूट आहे, खसखस आहे, खसखस, बदाम, काजू आणि छोटे छोटे मनुके घेतले. जास्त पण मोठं काही घ्यायचं म्हणजे ती करंजी फाटली जाते ना, म्हणून. एकीकडे आपली आता पिठी साखर तयार आहे. हे बघा, मिक्सरला लावलेली पिठी साखर, खोबरं आणि हे आता आपण मिक्स करूया, करंज्या बनवूया. हॅलो सगळ्यांनो, तर हे आता आपलं असं रवा भाजून झालेला आहे छानपैकी. बघा कसा गुलाबी रंगावरती सोनेरी गोल्डन कलरवर हा रवा आलेला आहे. तर त्यामध्ये आता आपण हे सगळे भाजलेले म्हणजे खोबरं, नंतर ड्रायफ्रूट्स वगैरे ते टाकूया. नंतर 2 चमचे वेलची पावडर, जायफळ पावडर पण टाकली आहे त्यातच, वेलची जायफळ पावडर.
त्या प्रमाणाप्रमाणे तुम्हाला जसं गोड आवडेल तसं साखर घालूया. पिठी साखर आपण ती ह्याला लावली होती की नाही मिक्सरला ती. आता मी इथे अर्धा किलो घेतलेली आहे, थोडीशी ठेवली तरी चालेल, 400 ग्राम घेतली तरी भरपूर होईल. 2 वाट्या रव्याला, 2 वाटी रवा होता की नाही त्याला. मग नंतर थोडीशी पाहिजे तर हा बाकूर टेस्ट करायचा आणि समजा तुम्हाला जर वाटलं की बाई हे फिक्कं वाटतंय तर थोडीशी साखर ॲड करा. ठीक आहे सख्यानो, आता आपण 1-2 चिमटीभर मीठ टाकूया चवीसाठी. परत काय सांगते तुम्हाला की हे आपण साठा तयार करतोय, त्याच्यासाठी कॉर्नफ्लॉवर घ्या किंवा तांदळाचं पीठ घ्या आणि ते एकजीव करायचं. सख्यानो, हे आता आपलं सारण तयार आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, मग ते चवीला जरा बरं लागतं. आणि हा आता आपला साठा पकड, हा साठा मी तयार केलाय. 2.5 चमचे मी पीठ घेतलंय ह्याचं तांदळाचं आणि कॉर्नफ्लॉवर मिक्स केलंय आणि तेवढंच हे तूप टाकलंय आणि ते असं चांगलं घोटून घ्यायचं. आता पुढची अवघड स्टेप राहिली, आता फक्त करंजा बनवायची. हॅलो सख्यानो, आता हे आपलं आपण मळून ठेवलेलं 1-1.5 तास झालं ते पीठ आहे. तर त्याच्या आपण 6 किंवा तुम्हाला वाटेल तर 4-4 गोळ्यांचं, 5-5 गोळ्यांचं असं करायचं. एकसारख्या अशा पोळ्या लाटून घ्यायच्या. आपण आता 3-3चं करूया किंवा 4-4चं करूया. सुरीच्या साहाय्याने असं एकसारखे गोळे करून घ्यायचे. 4 आणि 3 7, हे 8 झाले. ठीक आहे.
आता आपण ह्याच्या पातळ चपात्या लाटून घ्यायच्या. 8 गोळे केले की नाही, 8 गोळ्याच्या 8 चपात्या लाटून घ्यायच्या. हॅलो सख्यानो, आता ह्या आपल्या अशा 4 चपात्या लाटून झाल्यात. हे बघा, आपण 4 लेअरवालीच करूया, मग ती जाड पण नाही होत आणि ठीक आहे. तर आता मी साठा लावून घेते. हे बघा, असा हा साठा जास्त नाही लावायचा, बेतानेच लावायचा कडापर्यंत असा. असा हा एकसारखा साठा लावून घ्यायचा सगळ्या किनारीपर्यंत. त्याच्यावर थोडासा मैदा भुरभुरायचा. आता आपण दुसरी चपाती घेऊया. अशा एक 4 पोळ्या एकावर एक ठेवायच्या. हवा नाही गेली पाहिजे. बघा, शेवटचा पण बरोबर बसला. तर काय करायचं, ह्याला थोडासा लांबट करायचा. दाबल्यानंतर हवा पण निघून जाते आणि लांबट झाला मग आपल्याला कापायला बरा. हा लास्टचा पार्ट तो नाही घेतला तरी चालेल. बघा, अशा प्रकारे कापायचं. एकसारख्या येतात अंदाजाने.
बघा कसे लेअर दिसतात आतून, हो की नाही? असे लेअर दिसले पाहिजेत. आता लाटण्याची एक ट्रिक आहे, कसं लाटायचं ते पण मी तुम्हाला दाखवते. ही अशी ना उभी पकडायची, थोडंसं पीठ लावायचं मैद्याचं आणि ही अशी अल्लाद लाटायची. लेअरची बाजू ओपन राहिली पाहिजे, जास्त पातळ नाही, जास्त जाड पण नाही अशी. हे बघा, लेअरची बाजू ओपन राहते, तिथे लाटायचं नाही. अजून एक लाटून दाखवते तुम्हाला. हे बघा, ही लेअरची बाजू आहे की नाही ती तशीच ठेवायची आणि वरच्या बाजूने हे बोटाने दाबायचं, पीठ लावायचं. लेअरच्या बाजूने बिलकुल लाटणं फिरवायचं, मग सुंदर लेअर येतात. आपलं पीठ पण चांगलं सॉफ्ट झाले, अगोदरच मळून ठेवायचं. 2 तास झाले तरी परवा नाही, 2 तास झाले अगदी सॉफ्ट होतं पीठ छान. बघा आता ह्या मी तुम्हाला भरून दाखवते. हातानेच का भरते, मग कडेला जात नाही ते म्हणून. बघा असं भरपूर सारण भरायचं आणि थोडंसं पाण्याचं फिरवायचं, पाण्याचं बोट फिरवायचं, चिकटून राहतात छान. जास्त सारण नाही घालायचं, मग ते पुढे येतं. किंवा अशी करायची, हातावर ठेवायचं आणि अशी दाबायची, हीच पद्धत चांगली. हे बघा, असं आतपर्यंत दाबून घ्यायचं. अजून एक मी तुम्हाला दाखवते. तयार झालेले आहेत, पटापट होतात. हे बघा, असं हातावर घ्यायचं. हातावर घेतलं ना मग तूप, पाणी, दूध वगैरे पण लावायला लागत नाही. आणि घट्ट दाबायच्या सारणापर्यंत, कडेला दाबायच्या नाही. बघा, तर अशा आपल्या ह्या लेअरच्या म्हणा किंवा पुडाच्या म्हणा, 2 in 1 अशा ह्या करंज्या तयार आहेत. आणि मी काय केलं, जुन्या पद्धतीच्या मोडाच्या करंज्या पण थोड्याशा केलेल्या आहेत, त्या पण तुम्हाला दाखवते. मोड असतात ना, मोड का करतात, जुनी पद्धत, परंपरागत आहेत त्या. अशा प्रकारे आपल्या ह्या करंज्या खूप सुंदर आल्यात. घरामध्ये सुवास दरवळतोय, एवढ्या छान आल्यात. ठीक आहे मैत्रिणींनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा.